नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने राष्ट्रीय प्रशिक्षक माननीय नागनाथ घाटगे सर यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सांगली येथे देण्यात आलेला राजे छत्रपती अँड मार्शल आर्ट पुरस्कार दोन हजार पंचवीसचा वितरण सोहळा पार पडला. हा पुरस्कार शानदार बहुउद्देशीय सेवा संस्था व Traditional Karate Do Association of the Sangli यांच्या वतीने राज्यस्तरीय राजे छत्रपती अँड मार्शल पुरस्कार दोन हजार पंचवीसचा देण्यात आला आहे. या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील एकूण पंचवीस लोकांना पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी शिराळा गावचे सुपुत्र माननीय नागनाथ घाटगे सर यांना क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करत असताना कराटे क्षेत्रातील मुलं मुली व महिलांना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण देऊन त्यांना सक्षम व धाडसी बनवण्याचे कार्य सातत्याने करत असल्याने व त्यांच्यामध्ये शारीरिक, मानसिक व बौद्धिकदृष्ट्या सक्षम व कणखर बनवण्याचे प्रशिक्षण धडे देण्याचे कार्यामध्ये सातत्य ठेवले असून याचीच दखल घेऊन माननीय घाटगे सर यांना क्रीडा क्षेत्रातील आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला उपसंपादक माननीय अमर सोरटे सर यांनी.